तर आज सकाळी सकाळी मस्तपैकी धुकं पडलेलं आहे. आज पूर्ण इकडे सर्वीकडे आता हे धुकं पडलेलं दिसत आहे. झाडं असे पांढरे पांढरे दिसून राहिलेले आहे. मस्तपैकी खूप मस्त वाटत होतं आज सकाळी सकाळी. आमच्याकडे सकाळी कसं धुकं पडलं आहे, इकडच्या साईडनं पण पूर्ण असं धुकं दिसत आहे. ही आहे आमच्या घराची मागची बाजू. तर हे बघा किती छान असं धुकं पडलेलं दिसत आहे मस्तपैकी. सकाळ सकाळचं दृश्य आहे हे, खूप छान वाटत आहे. पूर्ण सगळीकडे असं धुकं धुकं दिसत आहे. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता आज आहे श्राद्ध, नवमी श्राद्ध. तर नवमी श्राद्धाचा जो मी स्वयंपाक बनवणार आहे ताट बनवण्यासाठी, तर तो व्हिडिओ मी इथे शूट करत आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. चला तर मग आता इथे झालेली आहे माझ्या स्वयंपाकाला सुरुवात. आणि आजच्या स्वयंपाकामध्ये बनवायच्या असतात 5 भाज्या. तर मी आता इथे सर्व प्रकारच्या भाज्या चिरून ठेवलेल्या आहे आणि मस्तपैकी इथे डाळ लावत आहे. आधी डाळ लावून घेते, कुकर लावून घेते वरणाचा आणि त्यानंतर मग भात वगैरे आणखी बरेच बनवायचे आहेत पदार्थ. तर इकडे कुकर लावल्यानंतर इथे मस्तपैकी आता चला गॅस पेटवून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात. तर आता इथं मस्तपैकी भाज्या बनवायला सुरुवात झालेली आहे. इथे गॅसवर कढई ठेवून घेतली आणि कढईमध्ये मस्त तेल टाकून घेते थोडंसं. आणि मी आजच्या स्वयंपाकामध्ये सगळ्या बिना लसण कांद्याच्याच भाज्या बनवणार आहे. तर त्यामुळे आता इथे तेलामध्ये दिलेला आहे तडका मस्तपैकी जिऱ्याचा आणि शेपूची भाजी बनवायची आहे मला. तर जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडे तिखट, मीठ, मसाले आणि कांदा न टाकता टोमॅटो वगैरे टाकून घेते, कारण जे तिखट मीठ टाकतो ना आपण ते जळायला नको म्हणून थोडासा आधी टोमॅटो टाकून घेतला आणि त्यानंतर इथे मसाले टाकून घेतले, जे आपल्याला तिखट मीठ वगैरे लागणार आहे ते सर्व मसाले. आणि आता यामध्ये टाकते शेपूची भाजी. तर इथे आता ही शेपूची भाजी बनवून घेते आणि शेपूची भाजी तयार झाल्यानंतर परत लगेच दुसरी पण भाजी बनवणार आहे. तर मी अशा प्रकारे सर्व भाज्या इथे कढईमध्ये एकाच कढईमध्ये बनवून घेते एक एक करून. तर आता लगेच इथे दुसरी भाजी बनवायला घेतलेली आहे, ती म्हणजे फ्लावरची. आता फ्लावरची भाजी पण बनवून घेते.
आणि ही भाजी तयार झाल्यानंतर त्यामध्ये लगेच भेंडीची भाजी पण बनवायची आहे आणि टोमॅटोची भाजी, कोवळ्याची भाजी, अशा 5 प्रकारच्या भाज्या आज मी बनवणार आहे. तर इथे भाज्या तयार झाल्यानंतर, तर आता इथे भाज्या झाल्यानंतर लगेच मी इथे पुऱ्या पण तळायला घेतल्या आणि पुऱ्या तळल्यानंतर लगेच वडे आणि भज्याचं पण इथे तयारी करून ठेवलेली आहे. तर मी बटाट्याचे भजे बनवणार आहे, कारण कांद्याचा आपल्याला इथे वापर नाही करायचा आहे. बघा इथे बिनमिठाचा भात शिजवला आहे, कोवळ्याची भाजी बनवलेली आहे, इथे खीर बनवून घेतली तांदळाची आणि कढी पण तयार झालेली आहे आपली. तर इथे आपला अशा प्रकारे बराचसा स्वयंपाक झालेला आहे, फक्त आता तळण बाकी राहिलेलं होतं आणि तळण वगैरे काढून घेते मी सर्व. इथे पुऱ्या बनवलेल्या आहे आणि इथे एक साईडला भात पण लावून घेतला कुकरमध्ये. थोडीशी आता कणिक राहत म्हणजे चपात्या करायच्या राहिल्या तर त्या मी नंतर करून घेणार आहे. इथे कणिक बाजूला काढून ठेवली आणि इथे वडे पण बनवायला घेतलेले आहे आणि वडे झाल्यानंतर लगेच भजे काढणार आहे आणि भजे झाले की कुरवडी पापड वगैरे ते पण सर्व काढून घेते आणि मग मस्तपैकी आपली थाळी तयार करते. आजच्या थाळीमधले पदार्थ मी तुम्हाला थाळी पूर्ण तयार झाल्यानंतरच दाखवणार आहे की मी काय काय बनवलेलं आहे आजच्या थाळीमध्ये. तर अशा प्रकारे आमच्याकडे नवमी श्राद्ध केल्या जाते. नवमी श्राद्धाला अशा प्रकारे इतके पदार्थ बनवल्या जातात. तर इथे मग जे जे मला श्राद्धाला लागणारे पदार्थ होते ते मी सर्व बनवून घेत आहे. आता माझे भजे राहिलेले होते, तर चला तर आता मी भजे पण बनवून घेते आणि बटाट्याचेच भजे बनवणार आहे आज. मुलांसाठी पण आवडतात मुलांना आणि ताटाला पण होते म्हटलं, कारण आपल्याला आजच्या स्वयंपाकामध्ये कांदा तर वापरायचाच नव्हता आणि लसूण पण वापरायचा नव्हता. तर अशा प्रकारे मग मी मस्तपैकी भजे काढून घेते आणि ताट पण तयार करून घेते. ताट तयार करायला घेतलेलं आहे मी इथे आणि लगेच ताट तयार केलं की मग भेटूया आपण. तर हे बघा इथे अशा प्रकारे मी ताट तयार करून घेतलं आहे. कढी, वरण, खीर, वरण भात, सलाद, गोबीची भाजी, शेपूची भाजी, भेंडीची भाजी, कोवळ्याची भाजी, पुरी, वडा, भजे आणि पापड अशा प्रकारे मस्तपैकी ताट तयार झालं आहे. चला तर आता आपण पूजा पण करून घेऊया. तर आता इथे मी मस्तपैकी माझ्या सासूबाईंचा फोटो ठेवलेला आहे आणि इथे अशा प्रकारे साध्या सुध्या पद्धतीने मी माझे आजचं नवमी श्राद्ध करत आहे. तर हा होता माझा आजचा नवमी श्राद्धाचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.